महाड तालुक्यामध्ये महिला रोजगार योजना या नावाने कार्यालय सुरू आहे. या संस्थेच्या मार्फत आतापर्यंत अनेक महिलांना रोजगार मिळाला असून अनेक महिला अद्यापही या संस्थेमध्ये कार्यरत आहेत. 2 दिवसापूर्वी एका चॅनलमार्फत महिला रोजगार योजना संस्था ही फसवणूक करते अशी बदनामीकारक बातमी प्रकाशित करण्यात आली होती. परंतु सदरची बातमी कोणत्याही प्रकारची खात्रीशीर माहिती न करता चॅनलला लावण्यात आली होती. या संपूर्ण प्रकरणाविरोधात महिला रोजगार योजना संस्थापक व सर्व महिला यांनी जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला माहिती दिली आहे. आम्ही महाडमध्ये असलेलं आमचं कार्यालय सोडून कोठेही पळून गेलो नाही, तसेच महिलांना रोजगार देण्याचे काम आम्ही चालूच ठेवणार आहोत, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
महिला रोजगार संस्थेने आमची अडचण दूर केलेली आहे. आम्हाला हॉस्पिटलला पैसे हवे होते अर्जंट, त्यासाठी त्यांनी लवकरात लवकर आमची मदत करून आमचं लोन पास करून दिल्याबद्दल धन्यवाद. त्यांचं सगळ्यांचे आभार मानतो.
नमस्कार, माझं नाव नाजनीन लोफरे. मी महाडमधलीच रहिवासी आहे आणि आपलं जे ऑफिस आहे महिला रोजगार योजना म्हणून, ते ऑफिस आपलं काजळपुऱ्यामध्ये चालू केलेलं आहे. जे काही बंद झालं होतं, काय ते अफवा जे पसरल्या होत्या, जे पोलीस स्टेशनमध्ये जे काही तक्रारी झालेल्या आहेत ते सर्व खोटे झालेले आहेत. कारण सर आपले इथेच आहेत, कुठे पळून वगैरे जाणार नाही आहेत. जे काय रोजगार वगैरे कोणाला भेटलं नसेल त्यांनी ऑफिसमध्ये यावं आणि जे काही काय त्यांची तक्रार असो आम्ही त्यांना सपोर्ट करायला तयार आहोत. आणि जे कोणी मला असं म्हणजे कपड्यांचा व्यवसाय वगैरे माझा पण हातभार मला खूप लागलेला आहे सरांचा. सरांनी आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे महिलांनी आणि यापुढेही ते करणार.
जय भीम. मी भारती प्रभाकर खांबे, भीमनगरमध्ये राहते. माझ्या गाळ्यामध्ये गुजर साहेब त्यांनी एक वर्ष झाला भाड्याने घेतलेला आहे. ॲग्रीमेंट पण झालेला आहे कायदेशीर, काय फसवणूक वगैरे नाही. एक महिन्यानंतर ते लोकांना तिथे रोजगारासाठी पैसे वगैरे पण देत होते. आम्हालासुद्धा त्यांनी पैसे दिले आणि आम्हाला कामधंदा पण दिला, कपडे विकायला दिले, धान्य पाणी सगळे पॅकिंग वगैरे करायला दिली त्यांनी आम्हाला. आज वर्ष 15 महिनाभर आम्ही काम करत आहोत, 15 महिने. आणि त्यानंतर त्याचं तसं काहीच नाही, लोकं येतात त्यांना पैसे पण त्यांनी दिलेले आहेत. पण आता थोडा काय मध्ये जरा गोंधळ झाला, थोडा बायकाने केला, त्याच्यामुळं हा गोंधळ झालेला आहे. बाकी काय फसवणूक वगैरे काही नाही. सर रोजच्या रोज येतात, मॅडम पण येतात, तिथे येऊन सगळी लोकं हे करतात. आम्ही तिथं नेहमी असतोच, बाकी काय विषय नाही.
नमस्कार, माझं नाव अर्चना मालुसरे. मी राहणार महाडमध्येच राहणारी आहे. मी तिथे कामाला होती. एक वर्ष झालं आपलं हे चालू केलेलं आहे, महिला रोजगार योजना हे चालू झालेलं आहे. मनोज आमचे संस्थापक आहेत मनोज राजाराम गुजर. मी यांच्याकडे काम करायला होती. सुरुवातीपासून मी काम करायला होती. आम्ही कुठे ॲड केली नव्हती, काही नव्हती. जे पहिले लोक होते त्या लोकांनाच आम्ही तिथे रोजगार दिलेलं आणि थोडं पेमेंटचं हे केलेलं. आणि ही न्यूज बाहेरच लेडीजनीच दिली आणि तिथे 15 तारखेनंतर जी गरजे जेव्हा लोकांना पेमेंट वाटायला लागली त्याच्यानंतर गर्दी खूप झाली. आम्ही महिलांना पाया पडून विनंती करून सांगायचो की हे कुठे जाणार नाही, हे चालू राहणार आहे. तरी पण लेडीजनी गर्दी केली. गर्दी केल्यानंतर लोकांना आपण 100 अगदी 150 लोकांना आपण पेमेंट वाटलेली आहे आणि अर्धी लोकं राहिले तर सरांचा फायनान्स प्रॉब्लेम आल्यामुळं थोडं ते थांबवलं गेलं होतं. आणि आपण रोजगार पण दिलेला होता, लेडीज लोकांना रोजगार दिला आहे, पण आपण ज्यांना वाटलेत त्या लोकं आपल्याला हप्ते टायमावरती देत नाहीत, कारणास्तव हे केलं. आणि जो 22 तारखेला तिथे आपला एप्रिलच्या 22 तारखेला तिथे एक लेडीजनी तिथे प्रॉब्लेम केला, तिला आम्ही जे सांगितलं तिने ते चुकीची तिथं माहिती देऊन लोकांना बोलून तो चुकीचा तिथे वर्तणूक केलं ऑफिसमध्ये. तेव्हा मी स्वतः होती. त्या दिवसापासनं मला जन्स जास्त करून जन्स लेडीजनी मला घरी येऊन शिव्या गाळी वगैरे केला, आम्हाला घाणेरडे घाणेरडे बोलले. आम्ही कुठे पळून गेलो नाही. आणि सरांनी पण सांगितले लोकांना, ज्या ज्या लोकांना गरज होती त्या त्या लोकांना सरांनी पेमेंट केलेली आहे. आणि ते आता लोकं आम्हाला हप्ते देताना रिकव्हरीला लोकं देत नाही आहेत, काही आल लावतात. आमच्या मुलं गेले तर म्हणतात की त्या मुलं असं हे केलं तसं केलं, असं आम्ही काहीही केलेलं नाही आहे. आणि त्यासाठी ह्या ज्या लेडीजनी न्यूज टाकलेली आहे त्या लेडीजनी माझ्या घरी येऊन, स्टाफच्या घरी येऊन जो गोंधळ, मी रिक्वेस्ट केलेली त्यांना की तुम्ही स्टाफच्या घरी नका जाऊ, सरांच्या घरी जा, तरी लेडीज स्टाफच्या घरी येऊन जो गोंधळ केला की तो हिशोबाच्या बाहेर अक्षरशः माझ्या मुलांना पण त्रास झाला, मला पण त्रास झाला. आणि काही घाणेरडे शब्द बोललेले आहेत की पैसे दे नाही तर हे, म्हणून सरांनी अर्ध्यांना पेमेंट केली. मी त्यांच्या नावाची NC पण नोंदवली जाऊन, मला तिथून पण हे केलेलं होतं. म्हणून अक्षरशः आणि परत आम्ही ऑफिस चालू केलं, परत त्यांनी तेच गोंधळ, ज्या वेळेला ऑफिस चालू करायला गेलं की तोच गोंधळ परत करतात, तोच गोंधळ परत करतात. मग आम्हाला काम करून पण दिलं नाही साधे. आणि जे लोकं हप्ते देतात त्यांना सांगतात हप्ते देऊ नका, हे पण ते सांगतात ती लोकं. म्हटल्यानंतर त्यासाठी मग आम्ही पुढे काय कसं काय आम्ही हे करणार, त्यासाठी आम्हाला थोडी तुमची गरज आहे. तुम्ही थोडा विश्वास ठेवा, हे कुठेही जाणार नाही आहे, हे चालू राहणार आहे. आणि ह्या गोष्टी जेवढ्यांचे पेमेंट ज्यांना पाहिजे, ज्यांना गरज आहे त्यांना लोनचं केलं जाईल आणि ज्यांना कॅन्सल असेल त्यांना कॅन्सलचे पैसे पण तिथे दिलेले आहेत. एवढंच मला सांगणं आहे की आपण.
नमस्कार, मी मनोज गुजर. माझं कार्यालय भीमनगर इथे चालू केलं होतं, मी चालू केलेलं आहे आणि आत्ताही चालू आहे. तर हे जे महिलांनी जे काही आरोप केले आहेत ते बिनबुडाचे आरोप आहेत. मला 2 दिवसांनी ते माहिती पडलं की केलं आणि आपण 150+ लोकांना आर्थिक मदत केली आहे आणि अर्थसहाय्य केलेलं आहे त्यांना मी. आणि कोणालाही म्हणजे असं चुकीचं जे काही केलं आहे ते माझ्या मताने कोणाचा मी असं काही केलेलं नाही आहे आणि त्यासाठी मी तुमच्या कॅमेऱ्यासमोर आलेलो आहे. आणि कधी जर ते बोलवते त्या टायमाला मी समोर येईल. माझं कार्यालय अजूनही चालू आहे. तुम्हाला जर कुठल्या महिलेला काही प्रॉब्लेम वाटत असेल तर त्यांनी त्या कार्यालयाशी संपर्क साधावा आणि त्यांना त्यांचा काही विषय असेल तर त्यांनी त्या कार्यालयात संपर्क साधून त्यांनी त्यांचं हे घ्यावं. तिथं जर त्यांना उत्तर नाही मिळालं त्या दिवशी मी त्यांच्यासमोर यायची माझी तयारी आहे.
पोलीस ठाण्यात पण तक्रारी अर्ज.
हां, पोलिसांना पण त्यांनी तक्रार अर्ज दिला होता. तर माझ्या ते हे करण्याचं काय त्यांना हे नाही, आपण सगळ्यांना लोकांना दिलेले आहे त्यांचे पे. चौकशीला सामोरे जाण्याची माझी तयारी आहे. जे काय कायदेशीर त्यांना करायचं तर कायदेशीर मला त्यांच्यासमोर जाण्याची माझी तयारी आहे.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.